नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुमच्या आवडत्या मालिकेची संपूर्ण अपडेट. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात देखील विसरू नका. धन्यवाद. सरू व राजनची झाली आता चक्क महाजनांच्या कुटुंबाच्या घरामध्येच भेट. तर नेमकं काय घडतं चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर तुम्ही पाहिलंच असेल की नयनतारा आणि तिची संपूर्ण फॅमिली महाजनांच्या घरी दिवाळी सेलिब्रेट करण्यासाठी चाललेली असते आणि त्यांना भेटवस्तू घेऊन देखील चाललेली असते. पण त्याच वेळेस मात्र तुम्ही पाहिलंच असेल की राधिकाच्या मुलीच्या हातातलं एक गोष्ट म्हणजे सोन्याची असते ती पडतं आणि तेच सगळं काय आपल्या सरूला सापडते आणि सरू तेच देण्यासाठी त्यांच्या मागे गाडीच्या धावत पळत चाललेले असते. पण त्यावेळेस मात्र सरूचा आणि त्यांचा कोणता देखील संपर्क होत नाही. त्याच्यामुळे सरू त्यांच्या गाडीचा पाठलाग करत करत महाजनांच्या घरांपर्यंत पोहोचते. पण एकीकडे तुम्ही पाहिलंच असेल की कमळे आणि निंगीला अन्नपूर्णा आजींनी स्वतःच्या मुली असल्यासारखं कसं त्यांना सगळं काही दिवाळीचं गिफ्ट देखील दिलेलं असतं आणि त्यांना उठणं देखील लावलेलं असतं आणि आपल्या कमळीने उठण्याचं खरं महत्त्व काय असतं ते देखील समजवून सांगितलेलं असतं, हे तुम्ही पाहिलंच असेल. आणि दिवाळीमध्ये हे सगळं साजरं केलंच पाहिजे. पण मित्रांनो तुम्ही पाहिलंच असेल की आता सगळेजण वाट बघत असतात की अन्नपूर्णाची खरी नात कधी ह्या घरामध्ये येईल का नाही. आणि त्याच वेळेस मात्र तुम्ही पाहिलंच असेल की रागिनी आणि कामिनीचं दोघींचं देखील बोलणं ह्याच गोष्टीवरती चाललेलं असतं की कामिनी म्हणते की अन्नपूर्णा आजीची खरी नात ह्या घरामध्ये मी कधी देखील येऊनच देणार नाही. कारण की रागिनीला माहीत असतं की अजूनपर्यंत जर ही म्हातारीची खरी नात आली नाही तरी देखील ही कमळी आणि त्या निंगीवरती किती पैसा खर्च करते, त्यांना वाटेल त्या भेटवस्तू देते आणि त्यांना स्वतःच्या नातीसारखं सांभाळते. आणि खरी जर नात आली तर ही म्हातारी काय काय करेल हे सांगताच येत नाही. कारण की ह्या दोघींना देखील आता अन्नपूर्णा आजीची भीती वाटायला लागली हे चांगलंच आता आपल्या देखील लक्षात येत आहे. पण आता एवढंच घडून राहणार नाही, कारण की लवकरच अन्नपूर्णा आजीची खरी नात तिथे येणार आहे. म्हणजेच आधीपासूनच आपली कमळी तिथे आहे तुम्हाला माहीतच आहे, पण अजूनपर्यंत माहीत नसतं कोणालाच की हीच खरी अन्नपूर्णाची नात आहे म्हणून. पण आता मित्रांनो आपली सरू चक्क महाजनांच्या बंगल्यांपर्यंत पोहोचलेली असते. त्यावेळेस मात्र वाटेमध्ये नयनतारा गाडीच्या आरशातून पाहते की तिची आणि आताच आपल्या सरूची भेट होती आणि त्यावेळेस मात्र सरू ते नयनताराला दागिनं देऊन टाकते आणि म्हणते की तुमचं एवढं महत्त्वाचं आणि एवढं महाग सोन्याचा दागिना पडला होता ते देण्यासाठी मी धावत पळत तुमच्याकडे आली होती. आणि त्याच वेळेस मात्र नयनतारा मॅडम देखील आपल्या अन्नपूर्णा आजीकडे घेऊन सरूला येते, कारण की सरूला थोडी देखील कल्पना नसते की नयनतारा अन्नपूर्णाच्या घरी चालली येते आणि अन्नपूर्णा आणि नयनताराचं काय कनेक्शन असतं हे तुम्हाला तर चांगलंच माहिती आहे. पण अजूनपर्यंत सरूचं आणि नयनताराचं देखील माहीत नसतं एकमेकींचं काय कनेक्शन आहे आणि सोबतच महाजनांचं आणि सरूचं काय कनेक्शन आहे हे नयनताराला अजूनपर्यंत माहीत नसतं. कारण की तुम्हाला माहीतच आहे की जी आपली सरू आहे ती मुंबईमध्ये आपल्या कमळीला शोधण्यासाठी आलेली असते आणि त्यावेळेस मात्र नयनतारा हेच सांगते की चल माझ्यासोबत मी तुला मदत करते म्हणून. आणि त्यावेळेस मात्र ज्यावेळेस सरूला घेऊन आपल्या महाजनांच्या घरांमध्ये ह्या नयनतारा आपल्या सरूचं आगमन करते त्यावेळेस मात्र सगळ्यांना शॉकच बसणार आहे. कारण की सरूला थोडी देखील कल्पना नसते की त्या घरामध्ये कमळी आणि निंगी देखील असतील, कारण की कमळी आणि निंगीने रात्रभर दिवाळीचा फराळ बनवलेला असेल तुम्ही पाहिलंच असेल. आणि त्यावेळेस मात्र कमळी आणि निंगी देखील अन्नपूर्णा आजीला सांगत असतात की अन्नपूर्णा आजी आम्ही सगळा फराळ बनवलेला आहे, त्याच्यामुळे कशी टेस्ट झाली ते नक्कीच सांगा. कारण की गावाकडे होतो ना तेव्हा मी आणि आई आम्ही सगळेजण एकत्र बसून सगळा काही दिवाळीचा फराळ बनवायचो, खूप मजा खूप धमाल करायचो. आणि त्याच वेळेस मात्र तुम्हाला माहीतच आहे की आपले अन्नपूर्णा आजी किती चांगली आहे, कारण की ती आपल्या कमळी आणि निंगीवरती एवढा जीव लावते की त्यांना म्हणते की तुम्ही हे स्वतःचंच घर समजा, तुम्हाला घरच्यांची आठवण आली तरी तुम्ही हे स्वतःचंच घर समजायचं. आणि तुम्हाला माहितीच आहे की आपली कमळी किती हळवी असते, कारण की तिला सारखं सारखं तिच्या आबांची आणि आईची आठवण येत असते. कारण की कमळीचा आणि आपल्या सरूची कधी देखील खूप दिवसापासून भेट झालेली नसते, त्याच्यामुळे सारखे आपल्या कमळीला देखील आईची आणि आबांची आठवण येत असते. पण त्यावेळेस मात्र तुम्हाला माहिती आहे की अन्नपूर्णा आजी तिला काय देखील कमी पडून देत नसते आणि तिला हे देखील सांगितलेलं असतं की तुझी आई नसली म्हणून काय झालं, तुझी आजी तर आहे ना तुझ्यासोबत इथे, त्याच्यामुळे काळजी करू नको, लवकरच तुझ्या आईची आणि तुझी देखील भेट होईल. पण आता एकीकडे मात्र तुम्हाला माहीतच असतं की अनिकाने एवढे कुटाणे आणि कटकारस्थाने करून ठेवलेले असतात की तरी देखील तिला अजूनपर्यंत त्या घरामध्ये ठेवलेलं आहे. कारण की तिचे कटकारस्थानं एवढी झालेली असतात की तिला त्या घरातून बाहेर काढल्याशिवाय मागं पुढे कोणी देखील पाहिलं नव्हतं पाहिजे. कारण की तिला जर एकदा घराच्या बाहेर काढ तरच मात्र ही अनिका जागेवरती येईल हे मला देखील वाटतंय. कारण की ह्या अनिकाने आत्तापर्यंत एवढे कारस्थाने केलेले आहेत ना की तिला याबद्दल अजून एकदा देखील शिक्षा झालेली नाही. कारण की तिला अशी भयानक शिक्षा व्हायला हवी ना की तिला चक्क महाजनांच्या घरातून असं बाहेर हाकललं पाहिजे की तिला रस्त्यावरती भीक मागायला लावलं पाहिजे. तर तुम्हाला माहीतच आहे की आता दिवाळीची तयारी असते, त्याच्यामुळे राजन सर देखील पूर्णपणे तयारी करून आलेले असतात आणि सोबतच अन्नपूर्णा आजी, रागिनी, कामिनी ह्या सगळ्याजण तयारीत असतात. पण कामिनी आणि रागिनीचं थोबाड पडलेलं असतं, कारण की तुम्हाला माहीतच आहे की त्या घरामध्ये ऋषी सर त्यांची सगळी फॅमिली देखील आलेली असते, नयनतारा हे सगळेजण आलेले असतात आणि त्यांनी देखील अन्नपूर्णा आजीसाठी आणि त्यांच्या कुटुंबासाठी खूप सारे गिफ्ट आणि सरप्राईज घेऊन आलेले असतात. कारण की त्यांना देखील माहीत असतं की महाजन कुटुंब किती मोठं आहे आणि यांच्यासोबत आपलं कनेक्शन असणं देखील किती चांगलं आहे. आणि नयनतारा मॅडमच्या डोळ्यामध्ये आजूपासूनच अनिका खटकत असते आणि सोबत आपली कमळी देखील. पण अनिकाने जे काही केलेलं असतं कॉलेजमध्ये हे सगळं नयनताराला माहीत असतं, त्याच्यामुळे नयनतारा अनिकाला थोडी देखील भाव आणि इज्जत देत नाही. कारण की नयनताराला माहीत असतं की ही मुलगी किती मूर्ख आहे, कारण की हिने एवढा मोठा गुन्हा केलेला आहे की हिला चक्क घरामध्ये ठेवले, हिला आत्तापर्यंत पोलिसांच्या ताब्यात द्यायला हवं होतं. आणि ऋषी सर तर एवढे सजून धजून आलेले असतात, तुम्हाला माहितीच आहेत की ऋषी सर कशासाठी आलेले असतात, कारण की ते खास करून कमळीला बघण्यासाठी. आणि आपल्या कमळीला देखील अन्नपूर्णा आजीने जो काही ड्रेस दिलेला असतो त्यामध्ये आपली कमळी देखील खूपच गोड आणि सुंदर दिसत असते, त्याच्यामुळे सगळेजण खूपच खुश झालेले असतात. पण मित्रांनो मेन ट्विस्ट आता येतो, कारण की मित्रांनो तुम्हाला माहीतच आहे की आपली सरू त्या महाजनांच्या घरांमध्ये पोहोचली असते, पण त्यावेळेस मात्र नयनताराला माहीत नसतं की सरूचं आणि ह्या घराचं काय कनेक्शन आहे. त्याच्यामुळे नयनतारा सरूला घेऊन त्या घरामध्ये जाते आणि त्यावेळेस मात्र ज्या काही सगळ्या काही नाही का त्यांनी गिफ्टच्या पेट्या आणलेल्या असतात त्या सगळ्या घेऊन टोपल्या सरू देखील त्या घरामध्ये जाते आणि सरूची नजर पडते चक्क नयनतारा मॅडमवरती. आणि नयनतारा मॅडमची तिची तर आधी ओळख नसते, पण ज्यावेळेस मात्र नयनतारा आणि आपले महाजन कुटुंब बोलत असतात त्यावेळेस मात्र सरूचे डोळे उघडतात आणि सरू चक्क मात्र काय करते मित्रांनो, सरू चक्क हे सगळं बघितल्याच्या नंतर तिथून पळून जायला लागते. पण तेवढ्यात मित्रांनो समोर राजन सर देखील दिसतात आणि आपल्या कमळीची नजर देखील सरूवरती पडते आणि सरूला म्हणजे पाहून कमळीला तर धक्का बसणं साहजिकच आहे, पण त्याच ठिकाणी अन्नपूर्णा आजी देखील येतात आणि ह्या दोघा सगळ्यांचा संगम एकाच ठिकाणी होतो. पण त्याच्या अगोदर सरू आपले तोंड टोपलीच्या आड लपवत असते, पण मित्रांनो आपल्या कमळीने सरूला पाहिलं असतं आणि सरूकडे डायरेक्ट कमळी आपली चाललेली असते. पण तेवढ्यात मात्र राजन सर सरूला सरूलाच नसतं पाहिलेलं राजन सरांनी, पण कमळीला थांबवतात आणि म्हणतात की इकडे कमळी बाळ, तुझ्याकडे काम आहे माझं. कारण की आज सगळ्यांना सांगायचं आहे की आमच्याकडचा फराळ कोणी बनवला. कारण की राजन सर कमळीला स्वतःच्या मुलीसारखं वागवत असतात, कारण की राजनना अजूनपर्यंत त्याची मुलगी भेटलेली नसते. पण मित्रांनो, आता ज्यावेळेस मात्र हे सगळे एकमेकांच्या समोरासमोर येतात त्यावेळेस मात्र सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकते. कारण की आता सरूला दुसरा ऑप्शनच राहिलेला नसतो की तिथून पळून जाणं. आणि सरूच्या हातातील ती टोपली पडते खाली मित्रांनो, आणि त्यावेळेस मात्र सगळ्यांची नजर सरूवरती जाते आणि नयनतारा भडकते आणि नयनतारा म्हणतात की अगं तुला साधी टोपली पकडायला येत नाही का? त्यावेळेस मात्र त्या ठिकाणी आपली कमळी धावत पळत जाते आणि म्हणते की अगं आहे तू इथे कशी काय आली आणि कधी आली? आणि मित्रांनो, तेथूनच खरा ट्विस्ट सुरू होतो. कारण की आता तुम्हाला माहितीच असतं की आपल्या सरूला राजनला आणि त्यांच्या कुटुंबाला कधी देखील भेटायचं नसतं, कारण की ती त्यांच्या कुटुंबापासून खूप लांब लांब पळत असते. आणि याच्या पाठीमागचं कारण असतं कामिनी आणि रागिनी. कारण की ह्या दोघींनी आपल्या सरूच्या आयुष्यामध्ये एवढं काय काय करून ठेवलेलं असतं की तिला त्या घरामध्ये यायची कधी देखील इच्छा नसते आणि त्यांचा आणि यांच्या कुटुंबाचा काही देखील तिला संपर्क ठेवायचा नसतो. पण देवाची कृपा देखील बघा ना, दिवाळीच्या शुभ मुहूर्तावरच आपल्या सरूचे पाय देखील त्याच घरामध्ये पडलेले असतात. आणि तुम्हाला माहितीच आहे की पूर्णाजी कायम देवाकडे एकच गोष्ट मागत असते की माझ्या मोठ्या नातीचं पाऊल ह्या घरामध्ये पडू दे आणि माझ्या सुनेचं देखील पाऊल ह्या घरा घरामध्ये पडू दे. आता ती हे देखील म्हणत असते की देवा, कदाचित तुझ्या इच्छा काय असेल मनामध्ये माहीत नाही, ह्या दिवाळीला तरी माझी मोठी सून आणि नात दोघीजण देखील ह्या घरामध्ये येऊ दे. आणि मित्रांनो, तुम्ही पाहिलंच आहे की अन्नपूर्णा आजीने जरी देवाकडे मागितलं असेल तरी सरू आपली नकळत का होईना त्या घरामध्ये आलेली असते आणि आपली कमळी तर आधीपासूनच येत असते. आणि मित्रांनो, आता हे एवढे जण सगळे एकमेकांच्या समोर आलेले आहेत, सगळ्यांनी एकमेकांना पाहिलं आहे. पण ज्यावेळेस मात्र सरू आणि राजन एकमेकांसमोर येतील आणि सरू सगळं काही सत्य सगळ्यांसमोर सांगेल आणि राजन देखील सगळ्यांसमोर सांगेल की हीच माझी गौरी आहे आणि हीच माझी बायको आहे, त्यावेळेस मात्र कामिनी आणि नयनतारा ह्यांचं थोबाड पाहण्यासारखं होईल आणि सोबतच ह्या रागिनीचं काय होईल, कारण की रागिनीचं तर थोबाड पडेलच आणि सोबत चक्कर येऊन देखील पडायला मागे पुढे होणार नाही. आणि ज्यावेळेस मात्र आपल्या कमळीच्या समोर हे देखील ते येईल की सरू म्हणजेच तिचं खरं नाव गौरी आहे आणि राजन सर खरा तिचा म्हणजे खरे तिचा नवरा आहे आणि सरूला देखील ह्यावेळेस कळेल की आपली कमळी ह्या घरामध्ये आधीपासूनच येत आहे आणि कमळीच्या समोर हे सत्य उघडकीस येईल की राजन सर तिचे खरे बाबा आहेत, त्यावेळेस मात्र आपल्या कमळीचं बिचारीचं काय होईल. कारण की मित्रांनो, हे खूप इंटरेस्टिंग ट्विस्ट आहेत आणि हे तुम्हाला लवकरच पुढे पाहायला भेटतील. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करा, कारण की सगळे अपडेट तुम्हाला ह्याच ठिकाणी पाहायला भेटतील. धन्यवाद.